गोष्ट: इंद्रधनुष्य पुलावरची सफर. एकदा एका सुंदर जंगलात रंगीबेरंगी फुलांनी भरलेल्या आणि गोड गोड पक्ष्यांच्या किलबिलाटाने नटलेल्या जागी टिप्पी नावाचा एक छोटासा खारुताई राहत होता. टिप्पीला चमचमीत दगडं गोळा करायला आणि ती एका झाडाच्या ढोलीत लपवायला फार आवडायचं. पण सर्वात जास्त त्याला आवडायचं पावसानंतर दिसणारं इंद्रधनुष्य पाहणं.
एक दिवस पावसाच्या हलक्या सरीनंतर आकाशात एक सुंदर इंद्रधनुष्य उमटलं. पण यावेळी ते लगेच गायब झालं नाही. ते तसंच राहिलं. ते जंगलाच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत पसरलेलं होतं, अगदी जमिनीला स्पर्श करतंय असं वाटत होतं.
कौतुकाने आणि आनंदाने टिप्पी त्या इंद्रधनुष्याच्या दिशेने धावत गेला. तिथे त्याला एका टोकावर एक चमकणारी फुलपाखरू दिसली. तिचं नाव होतं लुमा. तिचे पंख पाण्यावर पडलेल्या सूर्यप्रकाशासारखे चमकत होते. "नमस्कार टिप्पी," लुमा हळू आवाजात म्हणाली. "हे एक सामान्य इंद्रधनुष्य नाही. हा एक इंद्रधनुष्य पूल आहे, जो स्वप्नांच्या बागेकडे नेतो, जिथे सर्व प्राणी एकमेकांना मदत करतात आणि आनंदाने राहतात. पण फक्त ज्या प्राण्यांचं हृदय निष्पाप आणि दयाळू आहे, तेच या पुलावरून जाऊ शकतात." टिप्पीचे डोळे चमकले. "मी जाऊ शकतो का?" लुमा हसून म्हणाली, "तुला आधी एक खरं आणि निस्वार्थी कृती करावी लागेल, बिना कुठल्याही बक्षिसाच्या अपेक्षेने, फक्त आपल्या अंतःकरणातून." टिप्पीने मान डोलावली आणि जंगलात निघून गेला. वाटेत त्याला एक लहान पक्ष्याचं पिल्लू दिसलं. ते एका काटेरी झुडपात अडकलेलं होतं आणि त्याचं पंखही दुखावलेलं होतं. टिप्पीने खूप काळजीपूर्वक त्याला बाहेर काढलं, आपल्या पाठीवर बसवलं आणि परत त्याच्या घरट्यात नेऊन ठेवले. त्याला माहीत नव्हतं, पण लुमा हे सगळं पाहत होती. अचानक इंद्रधनुष्य पूल अधिक तेजस्वी चमकायला लागलं. लुमा पुन्हा समोर आली आणि म्हणाली, "तू एक खरं दयाळू काम केलं आहेस. आता इंद्रधनुष्य पूल तुला आपलं स्वागत करेल." टिप्पी पुलावर पाऊल ठेवतो. त्याला वाटलं जणू काही तो मऊ ढगांवर चालतो आहे. दुसऱ्या बाजूला पोहोचल्यावर त्याला वेगवेगळ्या प्रजातींचे प्राणी खेळताना, एकमेकांना मदत करताना आणि आनंदात राहताना दिसले. त्या दिवसापासून टिप्पी नेहमी स्वप्नांच्या बागेत जायचा आणि नेहमी लक्षात ठेवायचा की दयाळूपणा हेच खरं जादू आहे.